आताचे सध्या विद्यमान आमदार काय बोलतात? विधीचा धर्म पाळा. अहो धर्म त्यांना समजते का हो काय? मी माझ्या नगरपंचायत मी पोटे साहेब मी धर्म पाळला होता, पण त्यांनी तो धर्म मोडला. त्यांना धर्माची भाषा म्हणजे आम्हाला धर्माची भाषा शिकवायला लागले राव. मला सांगा, शिंदेच्या शिंदे गटाच्या माध्यमातून विद्यमान आमदाराच्या माध्यमातून काय काम आहे तो? अहो ही रस्त्याची कामं नगरपंचायत ग्रामपंचायत करते पोटे साहेब, आणि ही कामं आमदाराचा फंड फक्त दिखाव्यासाठी आणि पार्टीसाठी काय? भरतभाई शब्द असा दिला, राजे सहा महिन्याच्या आत तुझा विकास करतो. सहा महिने त्या माणसाने मला दहा महिन्यात खुर्चीवरनं बाजूला केलं. आणि आज पण मी चॅलेंज करतो आमदार साहेबांना खुला, तुम्हाला जर असं वाटलं बघा एखाद्या एखाद्या तुमच्या इथं तीन मधली कुणाला तरी राजीनामा द्यायला सांगा आणि त्याच्याबद्दल राजा पार्टी उभा राहतो, बघा तुमचा निवडून येतोय काय. हा माझा खुला चॅलेंज आहे साहेब. मी.
ते आता त्यांनी जे राजेश पार्टे त्यांनी आमदारांबद्दल असं बोललं होतं का, चॅलेंज केलं होतं आमदारांना का बाबा मी अ, निवडून यायला कुठल्याही वार्डमधून निवडून येऊ शकतो, तिथं राजीनामा देऊन समजा हे करून गोष्टी केलं तर मी निवडून येऊ शकतो. मी पण त्यांना असं उत्सुक करतो की बाबा बाकीचं वार्ड राहू द्या, पण ज्या वार्डमधून तुम्ही आता निवडून आलात, जो तुमचा स्वतःचा वार्ड आहे, तुम्हाला असं वाटतं ना का खरोखरच तिथं मा- बाबा माझं वार्ड आहे किंवा मी तिथं निवडू शकतो, तर तिथं त्यांनी राजीनामा द्यावा आणि तिथून त्यांनी परत निवडून येऊन दाखवावा. मग आम्ही त्यांना समजू बाबा को- कोण कुणाचं, मग दूधचं दूध पाणीचं पाणी त्या टायमाला क्लिअर गोष्ट ती होऊन जाईल ती तशी का बाबा कोण तिथं शिवसेनेची सर म्हणजे लोक किती आहेत आणि राष्ट्रवादीचे किती आहेत ते लगेच तिथं दिसून समजेल. हे गोष्ट त्या माध्यमातून मला त्यांना सांगायचं आहे.
प्रथमतः मी राजेश पार्टे आमचे मित्र यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना उपनगराध्यक्षपद साहेबांनी बसवले, ते पद गेल्यापासून ते त्यांच्या भाषेत बदल झालेला आहे. ते काय बोलतात, मीडियासमोर काय बोलतात त्याला भान त्यांना राहिलेलं नाही आहे. आम्ही निंबोड्या गावासाठी काय केले, दानवाडीसाठी काय केले हे सर्वांना माहिती आहे. परंतु पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, निंबोडे दानवाडी निंबोड्या गावासाठी आम्ही जवळजवळ एक कोटी नव्वद लाखाची कामं केलेली आहेत. त्या माध्यमातून आम्ही वा दानवाडीसाठी अजून परत आज जवळजवळ स्वातंत्र्यापासून मंदिर नाही आहे, त्या गावाला आम्ही श्रीरामाचं मंदिराचा स्थापना केलेली आहे. आता कलसाचं काम बाकी राहिलेलं आहे. त्या वाडीला आज जवळजवळ स्वातंत्र्यापासून पाणी नाही त्या गावात, त्या पाण्यासाठी आम्ही साहेबांनी पंचवीस लाखाची आम्हाला जल जीवनमधून पंचवीस लाख रुपये मंजूर केले, त्याचं कामसुद्धा चालू केलेलं आहे. दानवाडीतल्या लोकांसाठी लाईटीची व्यवस्था, मशानभूमीची व्यवस्था, जे आम्ही कागदोपत्री नाही आहेत त्यांचं टेंडर झालेलं आहे, त्याची कामाची पूर्तता आम्ही करत आहोत. ह्याची हे असताना सुद्धा निंबोडे गावामध्ये अशी सभा झाली सुधाकर भाऊ घारे यांची, विरोधक म्हणले तर स मतांसाठी बोलतील, पण एवढे पण खाली जाऊन नका बोल बोलू तुम्ही का जी कामं आम्ही केलेत, नगराध्यक्षांनी काय केलं ना काय नाही हे लोकांसमोर ठेवण्याची आम्हाला असं वेळ आली नाही आहे का लोकांना समजून सांगा बाबा मी आम्ही हे केलं आम्ही हे केलं, लोकांना दिसते हे आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. निंबोड्यासाठी आम्ही जवळजवळ पासष्ट लाखाचा निधी नदीच्या साईडला टाकलेला आहे, जेणेकरून एक सामान्य लोकांना पण तिथं शंकराचं मंदिर आम्ही करतोय, जेणे सामान्य लोकांना पण तिथं अस्थि विसर्जनसाठी व्यवस्था होईल. मशानभूमी आहे, गणेश घाट आहे, ह्या अशा परिस्थितीत सुद्धा आम्ही ज्या काय अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही जे जे लोकांना शब्द दिले ते ते पूर्ण केले आहेत. एवढं सुद्धा नाही, तालुक्यातलं पहिलं मंदिर जे आम्ही बुद्ध आमचा बुद्धवाडा आहे तिथंशी आम्ही खालापूर तालुक्यामध्ये दोन स्लॅबचं मंदिर करतोय. तो ना भूतो ना भविष्य खालापूर तालुक्यात कुठे झालेला नाही, त्याची आम्ही आज पाया खोदून त्याची काम सुद्धा चालू केलेले आहेत. मग एवढं सुद्धा असताना सुद्धा आम्ही कामं नाही केलीत तर मला असं वाटतं विरोधकांना जर काळा चष्मा लावला तर त्यांना काळा दिसणार. तर त्यांनी ह्याच्यातून बाहेर यावा, विकासाला मदत करावी ही त्यांना मी एक आवाहन करतो. आणि कुठल्याही प्रकारचा असं वात्सल्य करू नये. त्यांना मी त्यांना वाढदिवसाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि देव त्यांना सद्बुद्धी देव आणि बोलण्याची त्यांना बुद्धी देव ही मी मीडियासमोर बोलते. धन्यवाद.
मुद्दा असा होता की बाबा ज्यांनी आम्हाला आता ते म्हटले होते का मागच्या म्हणजे पाच वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी की बाबा आम्ही नगरपंचायत म्हणजे आम्ही पूर्ण शिवसेना तिथं बरखास्त करून तिथं बाबा आम्ही आमचं हे केलं होतं. पण मी त्यांना सांगू इच्छितो वनवानी परिस्थिती त्या टायमाला पण तुम्ही का पूर्ण राष्ट्रवादी म्हणून तिथं निवडून नव्हता आला तिथंशी, त्या टायमाला पण तुमच्याबरोबर शाखा पक्षाबरोबर असतामुळे बी जे पी असल्यामुळे तुम्ही निवडून आला होता. आणि त्या टायमाला मी सांगू इच्छितो त्या टायमाला मी स्वतः त्यांचा प्रत्येक होतो. आणि त्या टायमाला त्यांनी जे आदिवासी आमची वनवाडीची आदिवासी वाडी तिथं आता आम्ही पाण्याची वॉटर स्कीम केली, त्या वाडीवाल्या लोकांना त्यांनी शब्द दिला होता की बाबा मी निवडून आल्यानंतर मी तुमची वॉटर स्कीम त्या टायमाला आम्ही पाण्याची करतो. आणि त्याच्यासाठी त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांनी तिथंशी पाईपलाईन पण जी प्लास्टिकची पाईपलाईन तिथं टाकली ठेवलेली होती की बाबा हे तुमचं आम्ही काम झालं करतो. पण प्रत्यक्षात तसं काय झालं नाही. निवडून तर ते आले, पण निवडून आल्यानंतर ती जी पाण्याची लाईन आहे ते त्यांनी तिथून घेऊन गेले. उलट ते करायची राहिले म्हणून केली पण नाही. पण आम्ही आमदार साहेबांनी जो शब्द दिला होता की बाबा जे वनवाडी वाडीवाडीसाठी आम्ही निवडून आल्यानंतर तुमची वॉटर स्कीम करू, तो शब्द आमदारांनी तंतोतंत पाळला आहे तिथशी. आणि चाळीस लाखाची वॉटर स्कीम आज पण तिथशी आहेत असून तिथं पाणी आज लोकांना मिळत आहे. अशा तऱ्हेने बरेचसे त्यांनी मुद्दे जे केलेले आहेत ते मला वाटतं चुकीच्या पद्धतीने केले, त्यांनी कुठलीच माहिती घेतलेली नाही त्याच्यात.
मनीष सर.
हां, यापूर्वी.
नमस्कार. पहिले पत्रकारांचं मी स्वागत करतो. ह्यापूर्वी ज्या दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांच्याबद्दल कुठला विकास निधी काय विकास काही केलेला नाही त्याचा खुलासा करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद म्हणजे बोलून तिची आम्ही माहिती तुम्हाला देतो. आतापर्यंत मी पूर्ण फक्त वनवे गावाचा तुम्हाला एक मुद्दा मी सांगतो की बाबा ज्यांनी तो प्रश्न तिथं तयार केला की बाबा कुठलाही निधी न देता तर खालापूर नगरपंचायतमध्ये वनवे गावामध्ये जी आताची जी वनवे आदिवासी वाडी आहे ती बरेच वर्षापासून पाण्यासाठी म्हणजे हे होती वंचित होती. त्याच्यासाठी आमदार साहेबांनी ज्या टायमाला आम्ही इलेक्शनला सामोरं जातो साहेबांनी त्यांना शब्द दिला होता की बाबा ज्या टायमाला आमची इथे सत्ता येईल किंवा हे येईल तेव्हा तुमचा आम्ही वॉटर स्कीमचा प्रश्न मार्गी लागू. त्या अनुषंगाने आमदार साहेबांनी आम्हाला आदिवासी वाडीसाठी चाळीस लाखाची वॉटर स्कीम मंजूर करून दिली आणि नुसती दिली न देता तर तिचं काम पण पूर्णतः देऊन आम्ही ते आज आदिवासी वाडी लोकांना आम्ही ते पाणी देतोय, वापरण्यासाठी ते पाणी आम्ही त्यांना देतोय. आणि त्याच चाळीस लाखाचा निधी न देता तर आदिवासी वाडीसाठी पूर्ण आम्ही जी वा एक दुसरी खोंडेवाडी म्हणून तिथं आम्ही पंचवीस लाखाचा रोडची कामं केलेली आहेत जी आदिवासी वाडीसाठी हे केलेली आहेत हे करण्यासाठी. आणि राहिलेले दुसरी गोष्ट एक लाईटचा विषय, लाईटचा विषय पण आम्ही आदिवासी वाडी आणि जे गावात आत्ता आम्ही ऑलरेडी पहिले बसवलेले आहे ते निधी मंजूर झाला त्याच्यात. आणि अजून परत वनवे गावामध्ये जो आमचा समाज मंदिर आहे भैरवनाथ मंदिर म्हणून, तिथं साहेबांनी आम्हाला निधी दिला, तिथं त्याचं काम पण पूर्वतः ते पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर जो वनवे गावासाठी जे आम्हाला धोबी घाटात महिलांसाठी जे हे होतं बाबा धुण्यासाठी प्रॉब्लेम होता ते ते आम्हाला आमदार साहेबांच्या मार्फत ते पण काम आम्ही पूर्णतः नेऊन ते पण काम विकासाच्या मार्फतून पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर जे वनवे गाव वनवे गावातलं जे सार्वजनिक म्हणजे जे लाईटचं समस्या होती तिथं ज्या यांनी जे प्रश्न निर्माण केला होता की बाबा आमदार साहेबांनी पा लाईटची पण व्यवस्था केली नाही, पण मी आज तुम्हाला नाव घेऊन सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून जे लाईट लागली गेलेली आहेत का बाबा जिथं आज आमचे जे बा गावाच्या शेजा बाहेर जी लोक वस्ती आहे तिथं आमदार साहेबांच्या मार्फतून जे वसंत पवार, चंद्र पवार, जे नंदू मगर त्यांच्या घराच्या साईडला पण तिथे पोल बसून नवीन नव्याने लाईट लावलेली गेलेली आहे. दुसरी गोष्ट वर आमच्या गावाच्या वरच्याला विहिरीकडे जाणारा रस्ता आहे, ते विहिरीकडच्या रस्त्याला जाणारा जिथं जे आमच्या स्टँडपाशी जे जे महिला आमच्या पाणी वगैरे भरतात त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली साहेबांनी. त्याच्यानंतर दुसरं वरती एक समीर पार्टी पण त्यांच्या घरापाशी तिथं लाईटची व्यवस्था केलेली आहे. पण अजून म्हणजे जे आमच्या देवळाच्या साईडचं जे सुदाम पार्टे त्यांच्या घराला पण जिथं पण लाईटची व्यवस्था नव्हती तिथं पण आमदारच्या मार्फतूनच लाईटची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हे पण मुद्दा असं आहे की बाबा जे विरोधक बोलतात की बाबा तुम्ही लाईटसुद्धा लावू शकला तर ते पण आम्ही आमदार साहेबांच्या मार्फत ह्या गोष्टी केलेल्या आहेत. जवळजवळ आम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये एक कोटीची कामं आम्ही अगोदरच म्हणजे आमदार साहेबांच्या मार्फतून ती पूर्ण केलेली आहेत. आणि त्याचे काही रस्ते जिथं जिथं काही ठिकाणी असं पण झालेलं आहे. आमचा एक मशाभूमीचा रस्ता जाणार आहे, तर मशाभूमीच्या रस्त्याला आम्हाला साहेबांनी जवळजवळ तेरा लाखाचा निधी आम्हाला दिला आहे. पण तिथं तांत्रिक अडचण म्हणजे जिथं शेतकऱ्यांच्या अडचण असल्यामुळे आम्ही तो रस्ता अजून म्हणजे पूर्ण तर नेऊ शकलो नाही, पण थोड्या दिवसात त्या पण शेतकऱ्यांच्या आज आमचं हे बोलणं झालं तोही रस्ता आमदार साहेबांच्या मार्फतून पूर्ण होईल. ही झाली फक्त जी आता जे म्हणतो मी एक कोटीची कामं जी साहेबांच्या मार्फतून पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर वनवे गावासाठी आत्तापर्यंत आम्हाला साहेबांनी आता परत जी दहा कोटीची निधी आम्हाला दिला त्याच्यात वनवे गावासाठी दीड कोटी मंजूर आम्हाला साहेबांनी करून दिले. त्याचे निविदा करून त्याचे सगळे टेंडर करून सगळे ओके. त्याच्यात मी फक्त तुम्हाला नाव वाचून दाखवतो. वनवे जे आदिवासी वनवेवाडी आहे तिथं सभामंडप दिलेला आहे. वनवे कोंडेवाडी दोन आमच्याकडे दोन आदिवासी वाड्या आहेत, दोन्ही वाड्यामध्ये सभामंडप दिलेलं आहे. आणि जे लाईटच्या सुविधा आम्ही परत जिथं आम्हाला कमी भासत होत्या तिथं आम्ही साहेबांच्या मार्फत हे करून परत आम्हाला लाईट वनवे गाव आणि गावासाठी आम्हाला परत तिथं दहा लाखाचा निधी आमदार साहेबांच्या मार्फत मंजूर झालेला आहे. एक आमचा बरेच दिवसापासून वनवे गाव जे म्हणजे आउटसाईडचे काही घरं होती तिथं गटारचा प्रश्न निर्माण होता, त्या गटारासाठी पण आमदार साहेबांनी जे संजय पार्टे ते कृष्ण मगर यांच्या घरापर्यंत रस्ता तो पण गटार सॉरी गटार ते पण आम्हाला साहेबांनी हे करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो एक आमचं बांधव आहे जे मागच्या ह्याच्या टायमाला त्यांनी शब्द दिला होता आणि जे विरोधक बोलतात आता आम्हाला की बाबा साहेबांनी काय केलं, तर त्यांनीच त्या टायमाला निवडून आता येण्यासाठी साहेबांनी म्हणजे त्या शब्द दिला होता की बाबा आम्ही निवडून आलो तुमचा आम्ही रस्ता करू, तर त्यांच्या तिथला जो रस्ता आहे जो विश्वास पार्टे ते जे हे विश्वास पार्टे ते बबन मोरे यांच्या घरापर्यंत रस्ता पण साहेबांच्या मार्फतूनच मंजूर होऊन तो काम म्हणजे पूर्णतः निघालेला आहे. त्याच्यानंतर दुसरे त्यांचं आमचं भैरवनाथ मंदिर आहे, भैरवनाथ मंदिर ते सुदाम पार्टे यांच्या घरापर्यंत पण रस्ता साहेबांच्या मार्फतून रस्ता केला. जे विरोधकांच्या म्हणजे घराच्या जे आम्हाला ते तसे बोलले की बाबा तुम्ही काय केलं तर ते त्यांच्या घराजवळ आणि स्वतः ते तयार त्या टायमाला मापं घ्यायला पण ते ते स्वतः होते आणि ही गोष्ट त्यांना त्यांना माहिती पाहिजे बाबा ते काम आपण पूर्ण केलेलं आहे. अजून तुम्हाला सांगतो वनवे गावाची जी मशानभूमी जी आमच्या म्हणजे तोडकी पाहिजे अवस्था होती. तिथं पण R C C R C C मशानभूमी आमची तयार होऊन ती पण आता पावसाळी असल्यामुळे आम्ही काम करू शकत नाही, म्हणून पावसाळा गेल्यानंतर आम्ही तिचं काम लगेच चालू करून त्या गोष्टी करतोय. नंतर समीर पार्टे यांच्या घरासमोरचा एक रस्ता आहे. वनवे गावात आम्ही जी आमची बरेच वर्षापासून जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन आमची जर म्हणजे पूर्ण गंजलेली अवस्था आहे, त्यामुळे लोकांना पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही नव्याने पाईपलाईन घेऊन तिथं पण आम्ही गावात संपूर्ण लाईन चेंज बदलून आम्ही नवीन पाईपलाईन तिथे आम्ही टाकतोय. वनवे गावासाठी गणपती जे विसर्जनासाठी आम्हाला इथं घाट पाहिजे होता ते पण साहेबांच्या मार्फतून हे करून आम्ही ते गणेश घाट पण आम्ही आता पावसाला पावसाला गेल्यानंतर चालू करतोय तिथेशी हे करून. आणि थोडक्यात म्हणजे म-, म्हणत होतं की बाबा विरोधकांनी म्हटलं होतं की बाबा तुम्ही आतापर्यंत काही केलं नाही, पाण्याचा प्रश्न मोठा, तर पाण्याचा प्रश्न निर्माण होता तो केलाच नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो का हे मंजुरी जवळजवळ, अ, मला वाटतं एप्रिल महिन्यामध्येच पाण्याची मंजुरी आली, पण आचारसंहिता असल्यामुळं तो काम आम्ही का टेंडर काय काढू शकलो नाही त्याचं त्या टायमाला. आचारसंहिता उठल्यानंतरच काढायचे होते, पण आचारसंहिता अजून पण चालू असताना आम्ही राज्य निवडणूक आयोगाचा प-, आम्ही हे पत्रव्यवहार केले, त्याचं पत्र पण माझ्याकडे आहे का बाबा अशी अशी पाण्याची व्यवस्था आहे, अ, हे आहे,
बदनाम.
पत्रव्यवहार आमच्याकडे आहे. तर अशी पण ही आम्ही त्यांची राज्य निवडणूक आयोगाची आम्ही त्यांची परमिशन घेऊन त्यांची निविदा काढलेली आहे, निविदा काढलेली आहेत. आणि जी वॉटर स्कीम जी आहे ते आता तुम्हाला आम्ही निविदा पण तुम्हाला दाखवतो का आम्ही तेवीस कोटी पंचवीस लाखाची निविदा आम्ही पब्लिश केलेली आहे. तिचं मला वाटतं येत्या स-, सोळा तारखेला त्याचं हे दिसणार, त्याच्या ऑनलाईनला टाकलेलं सोळा तारखेला ते दिसणार आहे.
टेंडर प्रोसेस.
टेंडर प्रोसिजर पूर्ण झालेले आहे. आणि हे जर आमदार साहेबांच्या मार्फतून जर एवढी जर वॉटर स्कीम होत असेल तरी विरोधक नसेल जर काय काम करत नसेल तर मला वाटतं ह्याच्यासारखं त्यांना मला वाटतं मग दुसरं त्यांनी, आणि ते स्वतः नगरसेवक आहेत, त्यांना माहिती पाहिजे का नगरपालिकेमध्ये कुठली कुठं बाबा निविदा म्हणजे स्कीम आलेले आहे, कुठले काय केले, तर त्याचा त्यांनी त्या गोष्टीचा अभ्यास करून त्या गोष्टी बोलायला पाहिजेत असं मला तरी वाटतं त्या टायमामध्ये.
आणि नुकताच दोन दिवसापूर्वी खालापूर नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष राजेश पार्टे यांच्या वक्तव्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी स्टेटमेंट देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. राजेश पार्टे खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष होते. त्यावेळेस दोन हजार एकवीसला नगरपंचायत ग्रामपंचायत नगर नगरपंचायतीची ज्यावेळेस दोन हजार एकवीसला एक काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती म्हणून आपण या ठिकाणी लढलो होतो दोन हजार एकवीसला, त्याप्रमाणे त्यांना प्रभाग क्रमांक पाचमध्ये आपण उमेदवारी दिलेली होती. तर त्या प्रभागामध्ये शिवसेनेचे शिवसेनेचे मतदार जास्त असताना सुद्धा आपण त्यांना त्या मतदारसंघामध्ये निवडून आणलेलं आहे. आणि ही किमया सन्माननीय आमदार साहेब महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातूनच झालेली आहे. आणि राहिल्या त्यांच्याकडून जो प्रश्न उपस्थित केलेला होता की युती धर्म पाळला गेला की नाही, तर मुळात जर युती धर्म जर पाळला नसता तर तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून आणणं हे युती धर्म पाळण्यासारखंच आहे. त्यानंतर युती धर्म म्हणून युतीच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये आपण रुजू केलं.
आणि ही किमया सर्व आमदार साहेबांच्या माध्यमातूनच त्यांना केलेली आहे. आत्ता झालं काय की विरोधकांकडे कुठलेही प्रश्न उपस्थित नाही नाही आहेत आणि कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे विरोधकांकडे आमदार साहेबांच्या भूमिकेला विरोध करण्याचं काही सामर्थ्य नाही आहे. आणि असं असताना विनाकारण स्टेटमेंट देणे आणि विरोधात काहीतरी अफवा करणे, माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून गेली अडीच वर्षामध्ये जी गेली पंचवीस वर्ष कामं झाली नाही, पंचवीस पन्नास वर्षाच्या माध्यमातून जरी कामं झाली नाहीत, ती कामं आमदार साहेबांनी नगरपंचायतीमध्ये जी कामं केलेली आहेत ती अभूतपूर्व आहेत. जवळजवळ चौदा कोटीचा फंड या खालापूर नगरपंचायतीमध्ये त्यांनी या ठिकाणी आपल्या खालापूरवासियांना देऊन विकास कामांचा गंगाजळ इथं हे केलेले विकास कामाची गंगाजळ कामांच्या रूपाने स्थापित केलेली आहे. आणि असं असताना खालापूर नगरपंचायतीमध्ये पाण्याचा मोठा तुट पुरव हे आहे, तुटवडा आहे. आणि असं असताना मा आमदार साहेबांच्या माध्यमातून अठ्ठावीस कोटीची वॉटर स्कीमची योजना या ठिकाणी मंजूर करून खालापूर नगरपंचायतीमध्ये पाण्याचा प्रश्नसुद्धा या ठिकाणी सोडवणार आहेत. आणि अशी अनेक कामं केली असताना विरोधकांना दुसरा कोणताही प्रश्न उपस्थित करता येत नसल्यामुळे त्यांनी विनाकारण युती धर्माचा मुद्दा पुढे करून या ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या मा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करतो की विरोधकांनी आपण आपल्या विकास कामाच्या विर याला विकास कामाला अनुसरून आपण काही हे करत विरोध करत असाल तर करा, अन्यथा आमदारांच्या झालेल्या विकास कामाला तुम्ही काही उत्तर देऊ शकत नाही म्हणून ही काहीतरी थातुरमातुर प्रश्न उपस्थित करतात आणि या प्रश्नाचं मी खंडन करतोय. आणि राहिला विषय शिवसेना, आपण स्टेटमेंट दिली की शिवसेना या इथे संपवली, तर या ठिकाणी शिवसेना ही अबाधित आहे. गेली चाळीस पन्नास वर्षापासून शिवसेना अबाधित आहे, ही संपवण्याचा कोणाचं हिंमत नाही आहे.
कोणकोणती झालेली?
आत्तापर्यंत खालापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून प्रथम नगरोद्यानाच्या नगरोद्यान विकास योजनेच्या अंतर्गत एक कोटी त्र्याहत्तर लाख म्हणजे दोन हजार एकवीस एकवीस बावीसच्या याच्यामध्ये जो एक कोटी त्र्याहत्तर लाखाची कामं या नगरपंचायतीमध्ये झाली. त्यानंतर दीड कोटीची कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाली. त्यानंतर आता जवळजवळ दहा कोटीची कामं या ठिकाणी प्रस्तावित कामं चालू आहेत. त्यामुळे आणि म- खालापूर नगरपंचायतीला जो पाण्याचा प्रश्न भेडसावतो तो प्रश्न आता मार्गी लागणार आहे. जवळजवळ अठ्ठावीस कोटीच्या रकमेची योजना या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आता टेंडर प्रोसेस बाकी आहे. म्हणजे जो